नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गाड्यावर बनवतात तसा अगदी चमचमीत असा बटर अंडा मसाला पाव कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. इथे मी 6 अंडी उकडून अशी उभी अशी कापून घेतलेली आहे आणि इथे एक शिमला मिरची घेतलेली आहे, छोटी बारीक कट करून घेतलेली, आणि इथे ही आपली तिखट मिरची कट करून घेतलेली आहे. 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्या आवडीप्रमाणे वापरायच्या. आणि इथे कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि इथे धनेपूड अर्धा चमचा आणि जिरेपूड अर्धा चमचा आणि हा चिकन मसाला एक पॅकेट घेतलेला आहे छोटं, आणि ही काश्मीरी लाल तिखट आहे. आणि इथे बटर घेतलेला आहे, ते पण आवश्यकतेनुसार वापरूया. आणि इथे चवीपुरतं मीठ आणि इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले आहेत, एकदम बारीक असे कापून घ्यायचे, आणि 2 छोट्या आकाराचे टोमॅटो कापून घेतलेले आहेत. आता आपण बटर घालूया. आता आपण ग्रेव्हीमध्ये अर्ध बटर वापरलेलं आहे आणि अर्धा बटर आपल्याला पावाला वापरायचा आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया मिरची, आणि मिरची थोडीशी फ्राय झाली की मग आता आपण याच्यात कांदा घालूया. आणि मिरची जास्त फ्राय नाही होऊ द्यायची, नाहीतर मग कांदा फ्राय होईपर्यंत मिरची करपून जाते. तर आता आपण कांदा मस्त थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करूया. तर कांदा चांगला फ्राय झालेला आहे, तर याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट फ्राय करूया. आलं लसूण पेस्टही चांगली आता फ्राय झालेली आहे, तर याच्यामध्ये घालूया शिमला मिरची. आणि आता शिमला मिरची 1 ते 2 मिनिट फ्राय करून घेऊया. शिमला मिरची आपली फ्राय झालेली आहे, तर आता आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटो चांगला असा एकदम त्याची पेस्ट होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोही चांगला आता बारीक झालेला आहे, तर याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर थोडीशी अशी मिक्स होऊ द्यायची आणि नंतर आता आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालूया. आता आपण हे सगळे पावडर मसाले याच्यात घालून घेऊया. आणि चिकन मसाल्याच्या जागी तुम्ही पावभाजी मसाला वापरला तरीही चालतो. आणि हे मसाले आता चांगले आपण परतून घेऊया. आता हा मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, तर याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूया, एकदम थोडं, म्हणजे मसाला करपायला नको म्हणून. हे पहा, मसाला मस्त आता परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया अंडी.
तुम्हाला जर अशा नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेल्या घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. अंडा मसाला चांगला फ्राय झालेला आहे, तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि 2 बटरचे असे छोटे तुकडे घालूया. आपण या मसाल्यामध्ये मीठही घातलेलं आहे. आता आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. इथे मी 2 पाव अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. इथे तव्यात बटर घातलेलं आहे. बटर गरम झालेला आहे, तर थोडीशी कश्मीरी लाल तिखट घालूया आणि थोडंसं याच्यात मीठ घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आणि ही ग्रेव्ही आपली अंडा मसाल्याची ग्रेव्ही थोडीशी घालूया. आणि हा मसाला फ्राय झाल्यानंतर पाव असे मसाल्यावर घालायचे आणि हे जास्त फ्राय नाही करायचे आपल्याला, 10 ते 15 सेकंदात असे पलटून घ्यायचे. हे पहा, ग्रेव्ही मसाले मस्त लागलेली आहे पावाला आणि मसाला पाव ही आपला तयार झालेला आहे. आणि ह्या पावावरही मसाला पावावर थोडीशी अशी काश्मीरी लाल तिखट घालूया. ही मिरची अशी तिखट नसते, फक्त कलरला असते. हे पहा, आपला अंडा मसाला पाव आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.